जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध एक असे नाव ते आता पुसले गेले आहे. त्यांचं नाव होतं गजानन मच्छिंद्रनाथ तौर. गजानन भाऊंनी लोकांच्या मनामध्ये चांगली ओळख निर्माण केली होती आणि एक गँगस्टारचीही ओळख निर्माण केली होती. पण त्यांची आता हत्या झाली आहे, हे तर तुम्हाला माहीतच असेल. तर ह्या व्हिडिओमध्ये हेच आपण जाणून घेणार आहोत की गजानन भाऊ यांची कोणी केली हत्या आणि गजानन भाऊ कोण होता आणि गजानन भाऊ यांची इनस्टाईल स्टोरी काय आहे हे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करूया. मित्रांनो, भाऊचं नाव गजानन मच्छिंद्रनाथ तौर होते. भाऊला जालना ह्या जिल्ह्याचं किंग म्हणूनही ओळखलं जात होतं. 11 डिसेंबर 2023 रोजी भर दिवसा गजानन भाऊ यांची हत्या करण्यात आली होती. त्यांना 4 गोळ्या लागल्या होत्या. 2 गोळ्या तर छातीवर लागल्या होत्या आणि 2 गोळ्या त्यांच्या अंगाला घासून किंवा डोक्याला लागल्या होत्या. तर गजानन भाऊ यांची तिघा मारेकऱ्यांनी हत्या केली होती आणि त्यामध्ये गजूभाऊ यांचा जागीच मृत्यू झाला होता. मित्रांनो, गजानन भाऊ हे 2 वर्षापासून भलतेच चर्चेमध्ये होते. त्यांना मानणारा परिवार हा खूपच मोठा होता, कारण गजानन भाऊ गुन्हेगारी, खंडणी अशा व्यवसायामध्ये गजानन भाऊ हे नडून गेले होते. त्यावेळी 2011 पासून आतापर्यंत त्यांच्यावरती 16 केसेसही होत्या. त्यांनी 1 वर्ष NPDच्या अंतर्गत 1 वर्षही जेलची सजा भोगली होती. मित्रांनो, त्यांचे वडील मच्छिंद्रनाथ तौर हे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कामासाठी होते जालना येथे. त्यांच्या घरचीही परिस्थिती मध्यवर्तीच होती. पण आता या गड्याने 2 वर्षामध्ये खूप काही बदलून टाकले होते. ज्यावेळेस गजानन भाऊ मध्ये होते त्यावेळेस टायगर नावाच्या आरोपीसोबत ओळख झाली होती आणि त्यावेळेस त्या दोघांचा वाद झाला होता आणि त्या वादाच्या सुळातूनच गजानन भाऊ तौर यांची हत्या झाली. हा पोलिसांचा संशय मानला जात आहे. भावांनो, गजानन भाऊ हा मिडल क्लास फॅमिलीमधून आल्यामुळे त्यांना गरिबाची जाण होती. तो मित्राचे वाढदिवस किंवा गरिबाला पैशाची गरज असली की त्यांना लगेच पैसे देत असे आणि गजानन भाऊ गरिबाच्या कार्यामध्ये नेहमी धावून जायचे. गजानन भाऊ हे 365 मधले वर्षातील 365 दिवसामधील 24 तासामध्ये कधीही फोन करा, गजूभाऊ त्यांच्या कार्यासाठी हजर राहायचे. गोरगरिबाचं दैवत म्हणून गजानन भाऊ यांना पाहिलं जात होतं. गजानन भाऊ कोर्ट कचेरी असो किंवा दवाखान्यातील काम असो किंवा इतर शासकीय काम असो, नुसतं फोन केला तर त्यांची कामे व्हायची आणि गजानन भाऊ नेहमी हजर राहायचे. त्यामुळेच गजानन भाऊ यांची लोकांमध्ये वेगळीच इमेज तयार झाली होती आणि लोकांना त्यांचा क्रेज लागला होता. त्या विविध कार्यामुळे गजानन भाऊ यांचा चाहता वर्ग खूप मोठा वाढला होता आणि त्याच कारणामुळे गजानन भाऊ यांना जालना किंग म्हणून ओळखलं जात होतं.
गजानन भाऊ हे हिंदू धर्माचा ढाण्या वाघ म्हणून ओळखलं जात होतं. गजानन भाऊ यांनी धर्मासाठी खूप असं कार्य केलं. त्यांनी जालना जिल्ह्यातील सर्वात मोठी रामजयंती काढली होती. गजानन भाऊ हे राम भक्त असल्यामुळे त्यांच्या मुलीचे नाव त्यांनी अयोध्या ठेवले होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटत असेल गजानन भाऊ यांच्याविषयी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि गजानन भाऊ यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. गजानन भाऊ अमर रहो. जय श्रीराम.